कोरोना व्हायरस या शब्दाचं नाव काढलं तरी आजही लोकांचा थरकाप उडताना दिसतो, कारण याच कोरोना व्हायरसनं अकरा मार्च दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस पर्यंतच्या कार्यकाळात अख्ख्या Maharashtra ला अस्वस्थ करून टाकलं होतं. पण सध्या कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाला असला तरी अद्याप धोका मात्र काय टळलेला नाही, कारण आता अशातच कोरोनाच्या प्रादुर्भावातून सावरलेल्या अख्ख्या Maharashtra ची मात्र एका नव्या व्हायरसनं चिंता वाढवली. कारण आता अशाच एका जीवघेण्या व्हायरसनं सध्या अमेरिकेमध्ये धुमाकूळ घातलाय. तर हा व्हायरस नेमका कोणता? चला तर मग आपण जाणून घेऊयात या नवीन व्हायरसबद्दल. नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहतात न्यूज अनकटचा विषय काय कार्यक्रम. नोरो व्हायरस हा एक अत्यंत संसर्गजन्य विषाणू असून या व्हायरसनं सध्या अमेरिकेमध्ये चिंताजन्य परिस्थिती निर्माण केली आहे. अमेरिकेमध्ये दिवसेंदिवस या नोरो व्हायरसच्या रुग्णांची संख्या वाढतच चाललेली आहे. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यातच अमेरिकेमध्ये नव्वद पेक्षा जास्त या व्हायरस प्रकरण नोंदवले गेली आहेत. एका रेस्टॉरंट इव्हेंटमध्ये सर्व्ह केलेल्या कच्च्या ऑयस्टरमुळे नोरो व्हायरसची लागण किमान ऐंशी लोक आजारी पडले असल्याचं म्हटलं जातंय. मात्र यापूर्वी भारतात केरळमध्येही नोरो व्हायरसची प्रकरणं आढळून आलती. तर सर्वप्रथम आपण बघणार आहोत नोरो व्हायरस म्हणजे काय आणि तो पसरतो कसा. नोरो व्हायरस हा एक अत्यंत संसर्गजन्य विषाणू आहे, ज्याला विंटर वोमिटिंग बग असंही संबोधलं जातं. नोरो व्हायरस हा दूषित अन्न, पाणी, पृष्ठभागाद्वारे व्यक्तींमार्फत दोन मार्गांनी पसरू शकतो, ते म्हणजे तोंडावाटे किंवा विष्ठेद्वारे. नोरो व्हायरस डायरिया प्रेरक रोटा व्हायरस सारखेच निरोगी लोकांवर प्रभावी ठरत नाही, परंतु वयोवृद्ध, लहान मुलं आणि इतर आजारांनी ग्रस्त असणाऱ्या लोकांना याचा त्रास जास्त होत असल्याचं म्हटलं जातंय. जागतिक आरोग्य संघटनेच्या मते उदयोन्मुख पुरावे सूचित करतात की नोरोव्हायरस संसर्गजन्य आतड्यांसंबंधित जळजळ, कुपोषणाशी संबंधित आहे, त्यामुळे दीर्घकालीन विकृती होऊ शकतात. यात असंही स्पष्ट करण्यात आलंय की दरवर्षी नोरोव्हायरसची अंदाजे सहाशे पंच्याऐंशी दशलक्ष प्रकरणाची नोंद केली जाते, ज्यात पाच वर्षांखालील मुलांमधील दोनशे दशलक्ष प्रकरणाचा समावेश आहे. त्यामुळे अमेरिकेतील अन्नजन्य आजारांचे प्रमुख कारण नोरोव्हायरस आहे. तर या नोरोव्हायरसची लक्षणं नेमकं काय ते आपण बघणार आहोत. या नोरोव्हायरसच्या सुरुवातीची लक्षण म्हणजे उलट्या किंवा अतिसार होणं. हे लक्षणं नोरोव्हायरस विषाणूंच्या संपर्कात आल्यानंतर एक किंवा दोन दिवसातच दिसून येतात. नोरोव्हायरसच्या रुग्णांना मळमळ वाटू लागते, पोटदुखी, ताप, डोकेदुखी आणि अंगदुखीचा त्रास होतो. संसर्ग झाल्यानंतर हा विषाणू अत्यंत वेगाने शरीरात पसरत जातो. तज्ज्ञांचं असं सांगणं आहे की नोरोव्हायरस झालेल्या एका संक्रमित व्यक्तीच्या संपर्कात आल्यामुळे देखील कोट्यावधी लोकांनाही या विषाणूची लागण होऊ शकते. तर या नोरोव्हायरस करिता सुरक्षात्मक उपाय काय ते आपण बघणार आहोत.
नोरोव्हायरस अनेक जंतुनाशकांना प्रतिरोधक आहे. याचा अर्थ असा की इतर विषाणूंप्रमाणे हे विषाणू अल्कोहोलमुळे म्हणजेच हँड सॅनिटायझर विषाणू नष्ट करण्यास सक्षम नाही. त्यामुळे फक्त अन्न वाफवल्याने किंवा क्लोरीनयुक्त पाण्याने विषाणू मरत नाही, तर त्यामुळे मूलभूत खबरदारी अत्यावश्यक आहे. तर तुम्हाला आता प्रश्न पडलाच असेल की कोणती खबरदारी घ्यायला हवी. शौचालय वापरल्यानंतर किंवा डायपर बदलल्यानंतर वारंवार साबणाने हात धुणं, जेवण करण्यापूर्वी किंवा अन्न तयार करण्यापूर्वी हात काळजीपूर्वक धुणं महत्वाचं आहे. उद्रेकादरम्यान पृष्ठभागांना हायपोक्लोराईडच्या द्रावणानं निर्जंतुकन करणंही आवश्यक आहे. नोरोव्हायरस संसर्ग झालेल्यांनी इतरांशी संपर्क टाळावा आणि आजारी असताना लक्षणे थांबल्यानंतर दोन दिवस इतरांसाठी अन्न तयार करणंही टाळावं. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे नोरोव्हायरसवरती कोणता उपचार केला पाहिजे. नोरोव्हायरसची लागण झाल्यानंतर रुग्णाला बरं व्हायला अधिक वेळ लागतो, परंतु बहुतेक व्यक्ती जे फार तरुण, खूप वृद्ध किंवा कुपोषित नसतात त्यांना पुरेशी विश्रांती घेतल्यास आणि योग्य प्रमाणात पाणी प्यायल्यास यापासून लवकर सुटका होत असून या आजारावर कोणतीही लस सध्या उपलब्ध नसल्यानं या आजाराची लागण झाल्यास तीव्र टप्प्यात स्वतःला हायड्रेट ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तर हा होता आजचा विषय. भेटू पुढील एका नवीन विषयासह. पाहत रहा NewsUncut.